नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आज आहे खेलदरी गावामध्ये जे शंकरराव जाधव साहेब आहे यांनी आज आपला हा जापानी झेन आंब्याचा हा जवळपास 1 एकरचा प्लॉट 12 बाय 3 वरती लागवड केलेली आहे. जापानी झेन आंबा म्हणजे बघा, दिसायला केशर आंब्यासारखा, खायला हापूस आंब्याची टेस्ट. आणि या आंब्याचं मुख्य वैशिष्ट्य असं आहे की हा वर्षातून 2 ते 3 वेळेस येतो. 2 ते 3 वेळेस येतो म्हणजे ऑड सीझनला जर तुमच्याकडे आंबा उपलब्ध असेल तर तो 100% मार्केटमध्ये चांगल्या दराने जातो. म्हणजे याची कोय खूप अतिशय बारीक आणि चपटी आहे, गर जास्त आहे. टिकवण क्षमता जर म्हटलं तर 8 ते 12 दिवसापर्यंत याची टिकवण क्षमता आहे. म्हणजे कुठल्याही लांबच्या मंडीला तुम्ही हा आंबा विकायला नेऊ शकता. म्हणजेच हा एक्सपोर्ट क्वालिटीचा आंबा आहे जो की आपण मार्केटमध्ये डझनच्या भावामध्ये विकत घेतो. हा जो आंबा आहे वर्षातून 2 ते 3 वेळेस येतो. दिसायला केशर आंबा आणि खायला हापूस आंब्याची चव. हा बॉन्साय टेक्निकचा आहे, जापानी झेन म्हणून याचं नाव आहे. तर हा पुढच्या 30 ते 35 वर्षात फक्त 4 ते 7 फूट एवढ्याच उंचीचा होणार आणि पहिल्याच वर्षी चालू होतो. ते मुख्य म्हणजे पहिल्याच वर्षी याला बहार येतो आणि वर्षातून 2 ते 3 वेळेस येतो. बघा शेतकरी मित्रांनो, आज आपण जे पारंपरिक शेतीमध्ये अटकून पडलोय त्या शेतीपेक्षा आज सरांनी जी 12 बाय 3 वरती लागवड केली यामध्ये आता ना पुढच्या 25-30 वर्ष आपल्याला नागरटी, रोटर का जे शेतकऱ्याचे मेन लिकेज आहे की ज्यातून खूप पैसा शेतकऱ्याचा त्याच्यामध्ये जातोय, तर शंकर जाधव सर यांनी आज हा फळबागेचा निर्णय घेतला आहे. जसं की तुम्हाला दिसतंय बाउंड्री लाईनिंगला पूर्ण आपली नारळाची लागवड चालू आहे. तसंच नारळ आणि मोहगुनी दर 12-12 फुटावरती हे जे आपण नारळ लागवड करतोय थायलंड प्रणित आहे, म्हणजे थाई कोकोनट याला म्हणतात. या नारळ म्हणजे हे नारळ पण एक ठेंगण्याच पद्धतीचा आहे. तिसऱ्या वर्षापासून या नारळाला नारळ यायला सुरुवात होते दर 12 फुटावरती आणि त्याच्यामध्ये एक 4-4 फुटावरती मोगनीची लागवड, म्हणजे बाउंड्री लाईनिंग पण त्यांनी पूर्ण पॅक केलेली आहे. का आज आपण म्हणतोय की जे आपला बांधाची शेती आहे ती आपली ओसाड पडली, पण त्यांनी ती पण कामात आणली आहे. तर बाउंड्री लाईनिंगला 12 बाय 12 फुटावरती नारळ आणि दर 4 ते 5 फुटावरती मोहगुनी आणि त्याच पद्धतीने 12 बाय 3 फुटावरती हा जापानी झेन आंबा. एकूणच यांची असं जर म्हटलं तर अति घनदाट लागवड झालेली आहे फळबागेची, की ज्यामध्ये ते आंतरपीक पण घेऊ शकता आता 1-2 वर्षापर्यंत.
या माध्यमातून त्यांनी जो बदलायचा निर्णय घेतला आणि फळबाग अतिगंधात लागवड करून आज 5-5, 6-6 एकराची शेती त्यांनी एका एकरमध्ये करायला सुरुवात केलेली आहे. तर मी सरांचे, जाधव साहेबांचे खूप खूप कौतुक करतो आणि त्यांना खूप शुभेच्छा देतो. आज दिनांक 17 नोव्हेंबर 2025 त्यांची ही लागवड आज पूर्ण होतीये. आपण येत्या काळामध्ये हळूहळू हा प्लॉट जसजसा डेव्हलप होईल तसतसा पुढचा युट्यूबचा व्हिडिओ आपण टाकणार आहोत. तर नमस्कार सर, आपल्या सोबत आहे का ज्यांनी लागवड केलेली आहे असे आपले खेलदरीचे जाधव साहेब.
नमस्कार.
जाधव सर, तुम्हाला आज आपण जे पारंपरिक शेतीतून अटकून पडलोय, तर तुम्ही ही फळशेती लावण्याचा निर्णय कसा घेतला व का वाटलं तुम्हाला ही शेती करावी म्हणून?
माझ्या पद्धतीने असं वाटतं, या खर्चाच्या येणं आणि कामगतीच्या येणं मला हे योग्य पीक वाटलं, त्यामुळे मी हा निर्णय घेतला. आणि माझी परिस्थिती अशी आहे की मी काम करू शकत नाही आणि याची कामगत कमी असल्यामुळं आणि पाण्याचं बी डेव्हलपमेंट असल्यामुळे ह्या गोष्टीला मी निश्चित झालो आणि मी तो निर्णय घेतला असं.
धन्यवाद सर. त्यांचं सांगायचं मुख्य विजन असं आहे की आज आंब्याच्या शेतामध्ये खूप कमी काम आहे, पण आंबा हा फळांचा राजा आहे आणि फळांच्या राजामध्ये केशर आंबा आणि केशर म्हणजेच चव आहे हापूस आंब्याची, हा फळांचा राजा. यातून 100% त्यांना खूप चांगले पैसे होतील. मी त्यांच्या पुढच्या भावी वाटचालीस त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि खूप खूप त्यांचे आभार मानतो. धन्यवाद.
जाऊ दे साऱ्या जगाला पाहू दे, पडू दे पाऊल पुढं. जरी काट पाया खाली लाख येळा येऊ दे, पडू दे पाऊल पुढं. मोठी लढाई र लढू मातीसाठी र गड्या, मनगटाच जोर लावून. दाटला जरी अंधार एकजूट होऊ आज, दिवा देऊ तेज धावून. तू आभाळ आभाळ वादळ तुझ तू राजा, आसमानीच बळ धावजी. तू आभाळ आभाळ वादळ तुझ तू राजा, आसमानीच बळ धावजी. जाऊ दे साऱ्या जगाला पाहू दे, पडू दे पाऊल पुढं. जरी काट पाया खाली लाख येळा येऊ दे, पडू दे पाऊल पुढं. मोठी लढाई र लढू मातीसाठी र गड्या, मनगटाच जोर लावून. दाटला जरी अंधार एकजूट होऊ आज, दिवा.